आई, मी बोलावल्यावर तुषा येईन का नाही? किती वेळा येणार? लय वेळा येणार का नाही? कितीची पैन टाकतो भाऊ येईन.
मी जर त्याला एक फोन केला ना, जायचं नाही, विषय संपला, समजलं?
तुषा कसं बी मला इथून हालायचं नियोजन करणार.
हा नाही नाही, मी जर केला त्याला तर
अजून फोन का नाही आला तुला?
हा, असं तू आधी काय म्हणला तोच म्हाताऱ्याचा मला फोन
हा, त्याचा तुला फोन येईल.
हा येईल ना त्याला फोन.
कुठं आला तुझा फोन?
तू अजून मी सांगतो, अजून दहा मिनिटं वाट बघ, ते अजून जाग्यावर असेल, कारण त्याला माहिती आहे संग गाडी आणि लागली पाहिजे.
मी लोकेशन, हा कारण तू खिदाळलाय,
माहिती
हा
तू हसलाय, तू हसलाय फोन चालू असताना.
आहे का?
तुला बोलताच नाही आलं किरण.
कस काय?
बोलता नाही आलं तिला. हा.
मला खोटं बोलता येत नाही, जशी बोलले तशी बोलले.
मी जांभरे आणि पहिली गोष्ट, मी जांभरे असून मी दिग्दर्शक आहे. मी समोरचं ऍक्टिंग काय केली लगेच सांगतो तुला, ऍक्टिंग फेल झाली तुझी.
मला माहितीये, मला खोटं नाही रेटून नेता येत, आणि त्याच्यातल्या त्यात घरच्यांबरोबर तर नाहीच रेटून नेता येत. आहे ते आहे,
एवढा बावळट नाही तू. तो धीर असला तरी माझा भाऊ आहे,
तरी त्याचा जीव मायावर आहे.
तुझ्यापेक्षा तिच्यावर जीव जास्त आहे.
असणारच ना, त्याला बी माहिती आहे ना.
त्याला माहिती आहे की नालायक लोक
<laughs> नाही, नाही, नाही.
तुझ्या
त्याला माहिती आहे भावाचा जीव त्याच्या बायकोत आहे.
हा काय नाही काय नाही
पोपटाची गोष्ट नाही का, एक आत्मा त्या याच्यात असतो तसंही ते.
काय नाही, तुझा जीव नाही माझ्यात, तुझा जीव नाही माझ्यात, तुझा जीव नाही माझ्यात.
हा नाही नाही,
आई आहे काय?
नाही. पहिल्यासारखं नाही.
पहिला सा
पहिल्यापेक्षा जास्त बदलले शंभर टक्के.
एक दहा पट बदल ना अजून बी. बोल आता, बोल.
नाही तिचे मला बदललाय तो. तू सेपरेट सांगायची गरज नाही, ऑलरेडी मला माहिती आहे. तू
चालायचं आता.
भाऊच्या फोनचं काय?
येत नाही तो येत नाही, त्याचा फोन बी येत नाही. चला
कारण मी लोकेशनच पाठवलं नाही त्याला.
काय म्हणला तो?
लोकेशन पाठव, कुठे येतो एक्झॅक्ट म्हणलं लोकेशन पाठवतो.
संबंधच नाही, तो येतच नाही,
आला तर
तो येत नाही.
आला तर आला तर
आला तर काय देणार तू?
हा
आला तर काय देणार?
आला तर आतापर्यंत ट्रिपला जेवढा खर्च आला सगळा माझा.
हम्म? पैसे तर माझ्या जवळचे गेले ना, मग पैसे गेले माझ्या जवळचे.
पैसे घेणार कोण पाहिजे फक्त खायचं काम केलं, काय केलं
काय म्हणले तू?
मग
पैसे तिच्याकडून घेणार ना.
कोण?
तिच्या ह्याच्यातलं घेणार ना, तिच्या टाकलं होतं काम नाही केलं तिला तिने त्याला नावाची वाढ गोडाला तिन्हीशे तुमची तेवढी कामं नाही दोघांची.
काही संबंध नाही याच्यात तीन हिस्से आहेत. बोल आता. ओ हो हो.
ते अजिबात नाही, एकाला एक जास्त जमत नाही. तिच्या आईचं नाही काम, तिच्या आईचं सुद्धा नाही काम, तिला सुद्धा गरज नाही एवढी.
नाही नाही कशी माझ्या बाजूनी कुणी असं नाही तर नाही.
तुला लावला
नाही बिल लाव ना.
क्या हुआ? बिल लाव ना बिल.
तेव्हा बडीशी.
त्यांचं काय ऐकू नका. तू, हा.
तुषा मला जर बॉम्ब आला ना मग
ते तुझ्या तू बघून घे ना, मला काय सांगतो.
आई हो म्हणला होता का नाही फोन लाव? आई पुराव्याला आहे माझ्यासाठी.
तुम्हाला कळत नाही, तुम्ही लहान आहे का? फोन लावायचा का नाही लावायचा ते कळत नाही तुम्हाला कोणाला. हा
किती दोन तोंडाचा आहे रे तू.
एकच आहे तोंडात.
काय?
ऐकलं नाही तर काय? मी कोण येतो? हा, सांगा, ऐकायचं कोणी?
ऐकायचं कोणी?
हा, नवऱ्याचं शेजारच्याच ऐकत नाही.
मी नवरा आहे ना, नवऱ्याने सांगितलेलं ऐकायचं. हा, नवऱ्याचं ऐकलं ना मग.
हा, आणि आता
तो त्याला गडा का बिल घेऊन आला, त्याला माहिती आहे का गडे बिल देईन का नाही ते.
किती किती दोन तोंडाचा आहे, शपथ ना तू. आपण रुपये देणार नाही, माझ्या मोबाईल मध्ये पैसेच नाही, त्याच्यात नाही आणि याच्यात नाही. तू तुझं बघ. सुखे तू याच्यात नाही ना.
शेवगा मसाला एक, डाळ फ्राय एक, भाकरी सात भाकरी खाल्ली आपण.
बॅलन्स नाही एवढा नाही का?
माझ्या याच्यात माझं माझे संपले, माझे संपलेत, माझे दहा संपले.
पाच
तू पाचशे काय अगरबत्ती लावते?
बैंगन भरता.
माझ्याकडे दीड हजार रुपये राहिलेत फक्त.
मला तू जेवढे ठेवायचे दे तेवढ्या संपत काहीतरी पाच सहाशे रुपये असतील.
माझ्याकडे
घरातले नाही आणि स्वतःला सुद्धा काही घेतलं नाही.
कुणी घेतलंय? मी तरी काय घेतलंय?
हिशोब टाक सरळ सरळ, लगेच लक्षात येईल पुढे गेलो तो.
हा, लगेच पाच हजारचा हिशोब लागल.
एवढं काय घेतलं, हिशोब तर टाकावाच लागणार आहे ना.
खडी साखर चांगली लागेल का?
हा,
खडी साखर चांगली लागेल का?
काय
खडी खडी साखर चांगली लागेल का अशी लागेल अशी?
थोडीशी टाका दोन चार दाणे.